Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
बोरगाव मेघे येथील टेकडीवरील PAC आरोग्य केंद्राच्या जागेतील अतिक्रमण प्रशासनाकडून काढण्यात आले. बोरगाव वर्धा येथे आरोग्य केंद्राच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. बोरगाव टेकडी येथे आरोग्य केंद्र होत असल्याने त्या जागेवर अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांना शासनाकडून जागा खाली करण्यासाठी नोटीस देण्यात आली होती. पण सदर अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण न काढल्याने आरोग्य केंद्राचे बांधकाम थांबण्यात आले होते. यावेळी शेवटी दिनांक 19 नोव्हेंबर रोजी दीपक करडे, उपविभागीय अधिकारी वर्धा व संदीप फुंडेकर, तहसीलदार वर्धा यांच्या नेतृत्वात विशेष पथक संबंधित महसूल व पोलीस प्रशासन यंत्रणेच्या सहकार्याने बोरगाव टेकडी येथे करण्यात आलेले अतिक्रमण हटवण्यात आले. यावेळी पोलीस पाटील, ग्रामविकास अधिकारी, विद्युत पुरवठा व संबंधित असलेल्या सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. अतिक्रमण काढल्याने त्या ठिकाणी आरोग्य केंद्र होऊन परिसरातील नागरिकांना आरोग्य सेवा मिळणार आहे, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह वर्धा शहर प्रतिनिधी प्रतीक वानखेडे.